नाही, नाही, आता आहे ना? आता आहे ना?
आता.
बाबा.
आज वॉर्ड क्रमांक 10मध्ये प्रचाराची रॅली काढण्यात आली. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या प्रचाराच्या फेरीच्या दरम्यान आम्हाला बघायला मिळाला. नागरिकांचा, माता भगिनींचा, ज्येष्ठांचा, तरुणांचा, सगळ्यांचाच अत्यंत उत्तम असा प्रतिसाद आहे. या प्रभागाचं नेतृत्व ज्यांनी केलं ते आदरणीय बाळासाहेबजी यादव साहेबसुद्धा आमच्याबरोबर आहेत. दोन्हीही या प्रभागामधले उमेदवार हे इथं प्रत्येक घरापर्यंत पोचलेले आहेत. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांच्याबद्दल देखील विशेष चांगलं मत आहे. या प्रभागामध्ये असंख्य कामं जी भविष्यात करायची त्याच्याविषयीची देखील माहिती प्रभागामधल्या लोकांकडून आम्ही घेतलेली आहे. आणि निश्चित मला खात्री वाटते की येणाऱ्या 2 तारखेला ह्या प्रभागामधली लोकं आमचे दोन्हीही अधिकृत उमेदवार आदरणीय सुमितजी, आदरणीय मुळे वहिनी आणि त्याबरोबर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देतील.